अकोल्यात परप्रांतीय कंपनीने अचानक कामावरून कमी केलेल्या 40 मराठी कामगारांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलासा दिला आहे. मनसेच्या कडक पावित्र्यानंतर कंपनीने नमते घेत सर्व कामगारांना पुन्हा नोकरीत घेण्याचा निर्णय केला आहे. अकोल्यातील Megha Engineering and Infrastructure Limited या हैदराबाद स्थित सोलर कंपनीत CISB security मार्फत काम करणाऱ्या सुमारे 40 मराठी कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक कामावरून कमी करण्यात आलं. या निर्णयामुळे कामगारांमध्ये संताप पसरला. ही माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेना तात्काळ सक्रिय झाली. मनसेच्या जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, शहराध्यक्ष सौरभ भगत आणि वरिष्ठ कार्यकर्त्यांनी कंपनी व्यवस्थापनाला भेटून थेट कडक शब्दात याचा जाब विचारला. मनसेचा स्पष्ट इशारा होता, मराठी कामगारांना अन्यायाने कमी केलं तर कंपनीचं काम बंद पाडू. परिस्थिती गंभीर होत असल्याचे लक्षात येताच कंपनीने अखेर माघार घेत सर्व 40 कामगारांना पुन्हा नोकरीत घेण्याचा निर्णय जाहीर केला. मनसेच्या या हस्तक्षेपामुळे अन्यायग्रस्त कामगारांना तात्काळ न्याय मिळाला. परप्रांतीय कंपनीच्या मुजोरीवर मराठी संघटनेने प्रभावी कारवाई केल्याने स्थानिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या संपूर्ण मोहिमेत मनसेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोल्यात मराठी कामगारांच्या हक्कांसाठी मनसेचा हा पवित्रा आता मोठा चर्चेचा विषय ठरला आहे.